कळवा मुंब्रा विधानसभेत नजीब मुल्ला विरुद्ध जितेंद्र आव्हाड, निवडणुकीआधीच आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय वातावरण तापलं. अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांनी गेल्या 15 वर्षात आव्हाडांनी काय केलं याचा पोलखोल करणार असल्याचं सांगितलंय. तर दुसरीकडे आव्हाडांनीही त्यांना आव्हान केलं आहे. लोकसभेच्या निकालानंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाचे जितेंद्र आव्हाड हे निवडून आले आहेत. पक्षफुटीनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवारांबरोबर राहणं पसंत केले तर आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाची निवड केली. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती महायुती आणि महाविकास आघाडीमधील वातावरण आधीच गरम झाल्याचे पाहायला मिळत आहे. नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे यांनी आव्हाड यांच्या कामाची पोलखोल करण्याचे सांगितलंय. इतकंच नव्हे तर नजीब मुल्ला यांनी मनसेवर देखील यावेळी टीका केली. तर जितेंद्र आव्हाड यांनी मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, खुशाल पोलखोल करा असं आव्हानच मुल्ला आणि परांजपे यांना दिले आहे. आव्हाडांनी केवळ आश्वासनं दिली. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांनी महायुती सरकारने 50 कोटी रुपये विविध विकास कामांसाठी दिल्याचं सांगितलं. याआधी आव्हाडांनी केवळ आश्वासनच दिली, मात्र कामं केली नाहीत असा आरोप त्यांच्यावरती केला. या सगळ्यांचीच पोलखोल करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार येथून निवडून येईल असा विश्वास देखील यावेळी आनंद परांजपे यांनी व्यक्त केला. गेली 15 वर्ष मी आव्हाडांबरोबर काम करत आहे, मात्र त्यांनी आम्हाला केवळ आश्वासनेच दिली आणि आम्ही त्याला फसत गेलो. जेव्हा त्यांच्या बापांचा गडा भरला त्यावेळी आम्ही तिथून बाहेर पडलो असं नजीब मुल्ला यांनी म्हटलं. मनसे हा आमचा घटक पक्ष नाही, तो कायमच अल्पसंख्याकांवरती बोलत असतात आणि माझा कायम त्याला विरोधच असेल अशी भूमिका यावेळी नजीब मुल्ला यांनी मांडली. तर दुसरीकडे मी कोणालाही घाबरत नाही, कोणी काय केलं याच्या सगळ्या किल्ल्या माझ्याकडे देखील आहेत असा इशारा जितेंद्र आव्हाड यांनी दिला आहे. मी असे घाणेरडे राजकारण करत नाही, मात्र कोणालाही पोलखोल करायची असेल तर त्यांनी जरूर पोलखोल करावी. मी कोणाच्या बापालाही घाबरत नसल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. त्यामुळे एकूणच विधानसभा निवडणुकांच्या आधीच महायुती आणि महाविकास आघाडीमधील वातावरण गरम झाल्याचे पाहायला मिळालंय.
करण्याचा प्रयत्न केला जातो.
असे निधी देऊन वगैरे लोक खुश होत नसतात. लोकांना समजतं हा तात्पुरता व्हाईट वॉश आहे. त्या लोक असे लोक कामं बघतात. हा जो समोरचा बायपास आहे ना, हा बायपास व्हायला, हा बायपास म्हणजे हा जो ब्रिज आहे त्याला मंजूर करायला विलासराव देशमुखांनी परमिशन दिली, ती आत्ता कुठे हळूहळू हळू पूर्ण होते. तो पुढचा फ्लायओव्हर त्याला मंजुरी विलासराव देशमुखांनी दिली होती, तो आत्ता पूर्ण झाला. ही अशीच नाही कामं झाली. आज तुम्ही इथनं निघालात आणि तिथनं उतरलात की शिळ फाट्यापर्यंत फुल कॉन्क्रीटीकरण आहे, फुल.
तर कामं कशी करायची ते आम्हाला पण माहिती आहे. निधी कसा येतो तो पण आम्हाला माहिती आहे. निधी का दिला गेला आहे स्पेशली, का आमदाराला निधी नाही दिला? मी स्थानिक आमदार आहे. हे पहिल्यांदा घडलं महाराष्ट्राच्या राजकारणात, हे पहिल्यांदा घडलं की स्थानिक आमदाराला डावललं गेलं आणि जो साधा नगरसेवकही नाही त्याला निधी दिला गेला. ह्याच्यामागे काहीतरी राजकीय हेतू असेल. असे राजकीय हेतू मनात ठेवून जर मंत्री काम करणार असतील तर पुढच्या गव्हर्नमेंटमध्ये तेच होईल आणि 100% महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट येणार आहे. योजना आणल्या नरेंद्र मोदी साहेबांनी, एवढ्या योजना आणल्या. अयोध्येत हरले अयोध्येत. आणि अयोध्येची आत्ताची बातमी ऐकली का की अयोध्येच्या सगळीकडनं पाणी गळतंय आणि पार रामलल्लावर पण पाणी गळतंय. आम्हाला विषय वळवायचा नाही. काय कुठे गेलं तुमचं? आम्ही सॉलिड काम करतो, नो करप्शन. कुठे गेलं करप्शन, नो करप्शन? जो ज्यांनी अयोध्येचं मंदिर बांधलंय त्याला कराल का ब्लॅकलिस्ट? सगळीकडनं पाणी गळतंय आणि तिथल्या महंतांनी व्हिडिओ पाठवलाय.
प्रत्येक आठवड्यात एक पोलखोल दिलं जाईल. जसे जसे पोलखोलचे पुरावे बरोबर येतील, तयारी पूर्ण झालेली आहे. किमान कमीत कमी पुढील 4-5 आठवडे तरी विषय चालतील एवढी तयारी झालेली आहे. पोलखोल तुमच्या समोर येणार. महापालिका शासननी केलेला निधी, दिलेला निधी, केलेली कामं आणि काढलेला बिल हे नागरिकांसमोर आम्ही आणणार.
शंखनाद आम्ही केलेला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच घड्याळ चिन्ह घेऊन उमेदवार ही निवडणूक लढेल की मुंब्रा कळव्याच्या विकासासाठी पहिल्या टप्प्यातील 50 कोटीचा निधी हा महायुतीच्या सरकारने दिलेला आहे, त्याचा GR निघालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मुंब्रा कळव्याच्या लोकांची अधिक सेवा चांगल्या पद्धतीने करून त्यांना अभिप्रेत असलेली विकास कामं ही करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंबहुना महायुतीचं सरकार मुंब्रा कळव्याच्या लोकांच्या मागे भक्कमपणे उभी आहे.